सिंधुदुर्गमध्ये राजकीय हालचालींना वेग आलाय पक्ष संकटात असताना शिवसैनिकांनी आपल्या निष्ठेचं आणि बांधिलकीचं दर्शन घडवलं आहे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेतून काही कार्यकर्त्यांनी इतर पक्षात प्रवेश केला काहींना सत्ता हवी होती तर काहींना विकासाच्या नावाखाली दुसऱ्या वाटा पत्कराव्या लागल्या मात्र खरी शिवसेना ही सत्याशी बांधलेली आहे सत्ता येवो वा जावो अमरसेन सावंत उपजिल्हाप्रमुख ठामपणे सांगतात सत्तेपेक्षा सत्य, सत्य महत्वाचं आम्ही उद्धव ठाकरेंसोबतच उभे राहणार मंदार शिरसाट युवासेना जिल्हाप्रमुख म्हणतात संकटाच्या काळात शिवसैनिकांनी पक्षाला साथ द्यायलाच हवे आम्ही निष्ठावंत सैनिक आहोत आणि ठाकरे कुटुंबासोबतच राहो राजन नाईक प्रमुख ठामपणे स्पष्ट करतात जे उपकार विसरतात त्यांचीच माती होते आम्ही ठाकरे यांच्या पाठीशी खंबीर उभे आहोत सध्या पक्ष आमचा संकटच आहे आणि संकटात संकटात पक्ष असताना पक्षावर राहणं आमचं एक काम आहे शिवसैनिकांचं आज महाराष्ट्रामध्ये ठाकरे बँड आहे जरी आज ठाकरेंचे जरी आज दिवस खराब आले तरी परंतु आमच्या शिवसैनिक कडूर शिवसैनिक आणि इष्टावंत शिवसैनिक जागा राहणार आणि पक्ष सोडून जाण्या जाणार आम्ही आमच्या अपेक्षी नाही आहोत जे जे उपकार विसरलेले आहेत त्यांचे उपकार यांची मातीच होणार त्यामुळे आम्ही ठाकरे यांच्याशी आम्ही प्रामाणिक राहू पक्षाशी एक आज ठाकरे सेनेची निश्चितच सत्ता नाही आहे आणि शिंदे सेना आणि भाजप यांची सत्ता आहे मात्र काही कार्यकर्त्यांना सत्तेशिवाय राहू शकत नाही कार्यकर्ते मात्र विकासाचं नाव सांगून ते दुसऱ्या पक्षात जात आहेत अनेक कार्यकर्त्यांना पक्षाने मोठं केलं परंतु मोठं झाल्यानंतर दोनदा तीनदा निवडून आलेल्या लोकांना आता आपण नुसतं कसं राहायचं ह्या अंदाजानेच हे लोक पुढच्या आपलं कुठे कुठेतरी राजकीय करिअर म्हणून दुसऱ्या पक्षात जात आहेत मात्र पक्ष आता खरोखरच सत्ता गेल्यानंतर आम्हाला वाटलं होतं की पक्ष आपला यावेळी पुढे येईल परंतु जे ये काय महाराष्ट्रात झालं ते सर्वांना माहिती आहे आणि अशावेळी आम्ही पक्ष सोडून जाणं हे आमच्या मनाला पटत नाही त्यामुळे आम्ही या पक्षामध्ये राहणं निश्चितच महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर सत्ता पालन झाल्यानंतर सिंधुदुर्गातील सर्व पदाधिकारी असेल किंवा जनता असेल हे निश्चितच ठाकरे यांच्यावर आहेत माझ्या सरकार निष्ठावंत असेल बरेच आमचे पदाधिकारी आहेत ते सत्तेशी बांधलेले नाही तर सत्याशी बांधलेले आहेत सिंधुदुर्गातील निष्ठावंत शिवसैनिक आणि सत्याच्या बाजूने राहणार आहे त्याच्यामुळे निश्चितच आम्ही याच्या काळामध्ये ठाकरे यांची भक्कम साथ देऊ आणि येणाऱ्या काळात संघर्ष करावा लागला तरी चालेल पण आम्ही निश्चितच ठाकरेंची संघटना तळागाळात आहेच हे आणि दोषाने वाढवण्यासाठी निश्चितच वेळोवेळी वेळ पडली तर आंदोलनं आणि जनतेच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरावं लागलं तरी उतरवून या ठिकाणी आम्ही या जिल्ह्यामध्ये ठाकरे सिद्ध निश्चितच वाढवतो तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी